शासनाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या शेतीला दिवसा वीज पुरवठा द्या अशी मागणी लढा संघटनेच्या वतीने मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत करण्यात आली. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना रात्री वीज मिळत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी शेतात काम करताना सर्पदंश, वन्य प्राण्यांचा प्राणघातक हल्ला, विजेचा करंट अशा अनेक कारणाने शेतकरी मृत्युमुखी पडल्याच्या घटना मागील काळात घडल्या आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा अशी मागणी शेतकरी करीत आहे.
आम्हाला शेतीसाठी दिवसा लाईन पाहिजे, कारण आतापर्यंत रात्रीची लाईन होती आणि रात्रीची लाईन असल्यानंतर रात्री नऊ वाजता दहा वाजता लाईन येते. दहा वाजता शेतात जेव्हा आपण ओलीत करायला जातो तर वन्य प्राण्याचा त्रास आहे. त्याच्यानंतर साप, विंचू या गोष्टीपासून शेतकऱ्याचं आतापर्यंत बरेच शेतकरी वारलेले आहे. म्हणून रात्रीची लाईन असल्यानंतर पुन्हा ओलीत पण निघत नाही. म्हणून रात्री याच्या इथून इकडे आता दिवसाची लाईन शासनानं द्यावी आणि दिवसाची त्याच्यानंतर आमचं जे बिल आहे ते बिल शासनानं माफ करावं. ओलीत म्हणजे रात्री नऊ नऊ दहा दहा वाजता लाईन येते. द दहा वाजता लाईन आल्यानंतर आपण ओलीत करायला गेल्यानंतर रात्री परत म्हणजे बरेचदा लाईन जाणं येणं करते. त्याच्यानंतर अं अंधारात समजा वन्यप्राणी आहे, डुकरं याचे हल्ले होते शेतकऱ्यावर. त्याच्यानंतर साप, विंचू अंधारात दिसत नाही, बॅटरी वगैरे वेळेवर समजा नसली तर त्याच्यापासूनही नुकसान हो होते. समजा मागणी म्हणजे इथून आता कमीत कमी पाच सहा दिवस दिवसाची लाईन शासनानं द्यावी इथून इकडे. आणि आता तर पंधरा वीस वर्षापासून समजा जे हे आठ घंटे लाईन चालू झालेली आहे. पंधरा वीस वर्षा अगोदर चोवीस तास लाईन होती, पण आता या पंधरा वीस वर्षात चार दिवस रात्रीची राहते, तीन दिवस दिवसाची लाईन राहते.
शेतकऱ्यांना दररोज आसमानी तसेच सुलतानी आपत्तींना सतत सामना करावा लागत आहे. त्यामुळे अनेक वेळा शेती पिकलीच नाही आणि पिकली तर योग्य भावात शेतमाल विकला जात नाही. या अशा कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांना येणारे संपूर्ण कृषी विद्युत बिल माफ करण्यात यावे, तसेच केंद्र सरकारने लागू केलेले कृषीविषयक कायदे महाराष्ट्र शासनाने लागू करू नये अशी मागणीही यावेळी करण्यात आली. जर या मागण्या दहा दिवसात पूर्ण झाल्या नाही तर पंधरा फेब्रुवारी पासून मोझरी येथील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीजवळ आमरण उपोषण करण्याचा इशारा लढा संघटनेने दिला आहे.
एक मागणी आहे ती महाराष्ट्र लेवलवर आहे की शेतकऱ्यांना दिवसा वीज द्या. आम्हाला काय होतं, आम्हाला रात्री वीज मिळतं आणि दिवसा मिळतं. रात्रीच्या वीज मिळण्यामुळे मागं मागं काय होतं, अनेक शेतकऱ्यांच्या मृत्युमुखी पडलेले आहेत, करंट लागून मृत्युमुखी पडले, वन्य प्राण्यांचा हल्ला झाला, साप विंचू याचा धोका सतत आहे, व वन्य प्राण्यांनी अनेक शेतकऱ्यांना मा मारलेला आहे. अशा प्रकारची पोलीस दप्तरी नोंद आहे. आमची ही मागणी करतोय की आम्हाला दिवसा वीज द्या, सात दिवसातले पाच दिवस द्या, सहा दिवस द्या, परंतु दिवसा वीज द्या. कारण की आमच्याकडं जेवढं काही आमची क्षमता आहे पाण्याची तेवढं आम्ही त्या पाच सहा दिवसात बोलू शकतो. आम्हाला रात्री वीज नको, अशा प्रकारची एक मागणी. दुसरी मागणी अशी की गेले सतत चार पाच वर्ष झाले शेतकऱ्यांना शेत पिकून आलं, पीक पिकून आलं आणि अशा परिस्थितीमध्ये आता महाराष्ट्र सरकारने म्हटलं आहे का तुम्ही कृषी बिल, कृषी विद्युत बिल हे भरावं लागेल. हे अतिशय म्हणजे निषेधात्मक धोरणात्मक जो धोरण घेतलेला नि हा निर्णय निषेधात्मक आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. आमची सरकारकडे एकच मागणी आहे की आमचं पूर्ण जे काही कृषीचं बिल आहे ते माफ करावं आणि दिवसा वीज द्यावी. अशा प्रकारच्या दोन मागण्या घेऊन आम्ही पंधरा फरवरीपासून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीजवळ आमरण उपोषण करणार आहोत. ते सतत उपोषण सातत्यानं चालत राहील आणि या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही छोट्या मोठ्या शेतकरी संघटना आहेत त्या संघटना सगळ्या सहभागी होणार आहे. पंधरा फरवरीपासून आमचं हे आंदोलन महाराष्ट्रव्यापी राहणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.